नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran मार्फत Dharashiv या ठिकाणी जे आहे 180 रिक्त जागांसाठी अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये कोपा, इलेक्ट्रिशियन आणि वायरमन या ट्रेड्सच्या जागा आहे. यामध्ये जे आहे दोन वेगवेगळ्या विभागांनी ह्या जागा आहे मित्रांनो, ज्यामध्ये Dharashiv आणि तुळजापूर हा विभाग त्यांनी वर्गीकृत केलेला आहे. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया जी आहे ही करायची आहे. यासाठी जे आहे इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी दिनांक 16 डिसेंबर ते 27 डिसेंबर 2024पर्यंत जे आहे अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यानंतर यांनी जे आहे इस्टॅब्लिशमेंट ID त्यांनी दिलेला आहे मित्रांनो. यामध्ये Dharashiv विभागासाठी E09172700015 हा त्यांनी इस्टॅब्लिशमेंट ID दिलेला आहे. यासोबतच तुळजापूर विभागासाठी जर बघितलं तर E01182700180 या एस्टॅब्लिशमेंट IDवरती तुळजापूर विभागासाठी तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की एका उमेदवाराने फक्त एकाच विभागासाठी अर्ज करायचा आहे, म्हणजे तुम्ही जर दोन ठिकाणी अर्ज केला तर तुमच्या अर्जाचा जो आहे हा रद्द होऊन जाईल. त्यामुळे कोणत्याही ठिकाणी एकाच ठिकाणी तुम्ही अर्ज कराय. यामध्ये जे आहे मित्रांनो, जागांचं वर्गीकरण जर बघितलं तर इलेक्ट्रिशियनच्या टोटल 80 जागा आहे, वायरमनच्या 80 जागा आहे आणि कोपा ट्रेडच्या 20 रिक्त जागा यामध्ये त्यांनी दिलेल्या आहे. अशा प्रकारे 180 रिक्त जागा आहे. यामध्ये अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 27 डिसेंबर 2024 राहणार आहे. यामध्ये सुरुवातीला तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. ही भरती फक्त आणि फक्त Dharashiv जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारासाठी आहे. इतर जिल्ह्यातील उमेदवाराचा यामध्ये विचार केला जाणार नाही. यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला जे काही तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर कराल त्यानंतर ते संबंधित कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती जे आहे तुम्हाला संबंधित कार्यालयात सादर करायचे आहे. यामध्ये ITIचे गुणपत्रिका, ITIची सनद, 10वीची सनद, जातीचा दाखला, आधार कार्ड, रहिवासी दाखला, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत इत्यादी कागदपत्राच्या सेल्फ अटेस्टेड कॉपीज जे आहे तुम्हाला संबंधित कार्यालयात सादर करणे गरजेचं राहील. यासाठी 27 डिसेंबर 2024 अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे. यासाठीचा कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे Mahavitaran मंडळ कार्यालय, Dharashiv, सोलापूर रोड, Dharashiv या ठिकाणी जे आहे तुम्हाला स्वतः संबंधित कार्यालयामध्ये जाऊन हे कागदपत्र देणे गरजेचं राहणार आहे. अशा प्रकारे जे आहे मित्रांनो, ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यासाठी अप्लाय लिंक जे आहे दिनांक 16 डिसेंबर 2024 पासून ॲक्टिव्ह होऊन जाईल. तर यासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक देत आहे, त्यावरती तुम्हाला ट्रेडनुसार अप्लाय लिंक प्रोव्हाइड करून देईल. जर समजा तुम्हाला फॉर्म भरण्यास अडचण जात असेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेज करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.